नमस्कार. आज आपण एका अशा जबरदस्त संकल्पनेबद्दल बोलणार आहोत जिच्यामध्ये शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवण्याची ताकद आहे. हो, मी बोलतीये TQM बद्दल, म्हणजेच Total Quality Management. चला तर मग अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया हे नेमकं आहे तरी काय.
आपल्या शाळा खरंच उत्कृष्ट कशा बनतील, हा एक असा प्रश्न आहे जो शिक्षण क्षेत्रातल्या प्रत्येकाला पडतो, नाही का? आणि याचा एक खूप प्रभावी उत्तर दडलंय Total Quality Managementमध्ये. पाहूया तर हे नक्की आहे तरी काय? हे तर आपल्याला माहीतच आहे की कोणत्याही देशाची खरी प्रगती तिथल्या दर्जेदार शिक्षणावर अवलंबून असते. पण हा दर्जेदार शब्द बोलायला जितका सोपा आहे तितका तो प्रत्यक्षात आणणं सोपं नाही. फक्त चांगल्या शाळा बांधून भागत नाही, तर त्यासाठी एक अशी मजबूत सिस्टीम लागते जी सतत सुधारणा करत राहील. आणि बरोबर याच गरजेतून जन्म झाला TQMचा. एक गंमत सांगू, ही संकल्पना खरं तर आली आहे उद्योग क्षेत्रातून. तिथे ती प्रचंड यशस्वी झाली आणि आता तीच संकल्पना आपल्या शाळा आणि कॉलेजेसमध्येही एक मोठा बदल घडवून आणत आहे. तर मग हे Total Quality Management म्हणजे TQM नेमकं आहे तरी काय? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर ही एक विचारसरणी आहे, उत्कृष्टतेसाठी केलेलं सर्वांगीण व्यवस्थापन. चला, या नावातील प्रत्येक शब्दाचा अर्थ आपण जरा खोलात जाऊन समजून घेऊया. TQM या नावातच खरं तर सगळं काही दडलंय. बघा, टोटल म्हणजे काय, तर ह्यात शाळेतला प्रत्येक जण सामील आहे. अगदी प्रशासनापासून ते विद्यार्थ्यांच्या पालकांपर्यंत सगळ्यांना एकत्र घेऊन चालायचं. मग येतं क्वालिटी म्हणजे गुणवत्ता. आणि ही गुणवत्ता म्हणजे फक्त चांगले मार्क्स मिळवणं नाही, तर सतत उत्कृष्टतेचा ध्यास घेणं. आणि शेवटी मॅनेजमेंट म्हणजे हे सगळं काही हवेत नाही करायचं, तर नियोजन, अंमलबजावणी आणि नियंत्रणाच्या एका पक्क्या शास्त्रीय पद्धतीने साध्य करायचं.
बरं, पण हे सगळं करायचं का? म्हणजे TQM लागू का करायचं? त्याची उद्दिष्टे खूप स्पष्ट आहेत. पहिलं तर शिक्षणाचा दर्जा सतत, हो, सतत वाढवत न्यायचा. प्रत्येक संसाधनाचा, मग ते पैसे असोत किंवा वेळ, अगदी योग्य वापर करायचा. सगळ्यांना जबाबदार बनवायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करायचा.
आता TQMचा संपूर्ण डोलारा 7 महत्त्वाच्या तत्वांवर उभा आहे. असं समजा की ही तत्व म्हणजे या प्रणालीचा आत्माच आहेत. चला तर मग पाहूया ती कोणती आहेत.
ही 7 तत्व खूपच महत्वाची आहेत, नीट लक्ष द्या. पहिलं, ग्राहक लक्ष. आता शिक्षण क्षेत्रात ग्राहक कोण, तर विद्यार्थी आणि त्यांचे पालक. त्यांच्या गरजा समजून घेणं महत्वाचं. दुसरं, सर्वांचा सहभाग, कारण गुणवत्ता ही एका व्यक्तीची जबाबदारी नाही, तर ती सगळ्यांची मिळून आहे. तिसरं, सतत सुधारणा, म्हणजे आज जे चांगलं आहे ते उद्या अजून चांगलं कसं करता येईल याचा सतत विचार करणं. मग येतं प्रशिक्षण आणि विकास, कारण नवीन गोष्टी शिकल्याशिवाय सुधारणा होणार नाही. त्यानंतर माहितीवर आधारित निर्णय, म्हणजे अंदाजे काहीच नाही, सगळं डेटावर आधारित. मग आहे सांघिक कार्य आणि सगळ्यात शेवटी पण सगळ्यात महत्त्वाचं, नेतृत्व, जे या संपूर्ण बदलाला योग्य दिशा देतं.
एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये या विषयावर निबंध लिहिताना ही तत्व खूप उपयोगी पडतील.
आणि हो, TQM म्हणजे सगळ्यांसाठी एकच नियम असं नाहीये, प्रत्येक स्तरावर त्याचं रूप थोडं बदलतं. बघा, शाळेच्या पातळीवर अभ्यासक्रम आणि पालक शिक्षक संवादावर जास्त भर असतो. उच्च शिक्षणात म्हणजे कॉलेजेसमध्ये नोकरीसाठी उपयुक्त अभ्यासक्रम आणि संशोधनावर लक्ष केंद्रित केलं जातं. आणि शिक्षक प्रशिक्षणात शिकवण्याच्या नवीन आणि प्रभावी पद्धती कशा विकसित करता येतील यावर काम होतं.
तर ह्या सगळ्याचा परिणाम काय होतो? विचार करा. विद्यार्थी जास्त आनंदी आणि समाधानी होतात. शिक्षकांना काम करायला प्रेरणा मिळते, त्यांची जबाबदारी वाढते, व्यवस्थापन एकदम पारदर्शक आणि प्रभावी होतं आणि साहजिकच संस्थेची प्रतिष्ठा वाढते. थोडक्यात सांगायचं तर संपूर्ण शाळेला किंवा कॉलेजला एक नवीन सकारात्मक ऊर्जा मिळते.
अर्थात हा बदल काही एका रात्रीत होत नाही, तो सोपाही नाही आहे. अनेक आव्हानं समोर येतात. सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे बदलाला होणारा विरोध. मग संसाधनांची कमतरता असते, वेळ नसतो. पण ह्या प्रत्येक आव्हानावर उपायही आहेत. जसं की बदलाला विरोध असेल तर सतत प्रशिक्षण द्या, एक आश्वासक वातावरण तयार करा. संसाधने कमी असतील तर टेक्नॉलॉजीचा म्हणजे ICTचा वापर वाढवा आणि स्पष्ट ध्येय निश्चित करून गुणवत्ता मोजणं सोपं करा.
तर मग या सगळ्या प्रवासाच्या शेवटी आपल्याला काय मिळतं? तर एक पूर्णपणे नवीन वर्क कल्चर, एक अशी कार्यसंस्कृती जी विद्यार्थ्याला केंद्रस्थानी ठेवते, जी नवनवीन कल्पनांना वाव देते आणि हो, जी प्रत्येकाला जबाबदार बनवते.
हा आलेख बघा, हेच ते परिवर्तन आहे. TQMमुळे काय होतं? तर शिक्षण क्षेत्र अधिक प्रभावी बनतं, विश्वासार्ह बनतं आणि जबाबदार बनतं. ही तीन मूल्य, प्रभावीपणा, विश्वसनीयता आणि उत्तरदायित्व, हाच TQMचा खरा आत्मा आहे.
या संपूर्ण चर्चेचं सार खरं तर एका वाक्यात सांगता येईल, जे मूळ स्रोतामध्येही अधोरेखित केलं आहे. गुणवत्तेच्या दिशेने प्रवास हेच प्रत्येक शैक्षणिक संस्थेचं ब्रीदवाक्य असलं पाहिजे. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न. आपलं, आपल्या समाजाचं आणि पर्यायाने आपल्या देशाचं भविष्य घडवण्यासाठी शिक्षणातील ही एकूण गुणवत्ता हीच खरी गुरुकिल्ली ठरू शकते का? यावर नक्की विचार करा.